महाकार उनिक्त तागत भगवान बुद्ध बोधिसत्व बौद्धिसत्वप्रमपजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला त्रिवार अभिवादन करतो या महामानवाला जीवनामध्ये दे साथ देणाऱ्या माता यशोधरा माता भीमाई माता रमाई याही मातेच्या महान त्यागास माझा पंचांग प्रणाम दी बुद्धी सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे द्वितीय अध्यक्ष चैत्यस्तूपाचे निर्माते बौद्धाचार्यांचे जनक सूर्यपुत्र भयासाहेब उर्फ पेशवन भीमराव आंबेडकर यांच्याही स्पदस्प्रधान माझा त्रिवारा अभिवादन दि बुद्धी सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुर्ले संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षण अध्यक्ष तमाम बौद्धांच्या नेत्या ममता सागर महापाशिका मीराताईजी आंबेडकर यांच्या अश्वगतीने चालणाऱ्या धम्माकार्यास माझा पंचांग प्रणाम दी बुद्धी सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे कायदेशीर सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट माजी खासदार बाळासाहेब तथा प्रकाश यशवंत आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा या मातृतुले संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावजी यशवंत आंबेडकर रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराजे आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा या मातृतुले संस्थेचे ट्रस्टीय अध्यक्ष हरीश रावलिया या सर्वांना माझा धम्म कार्याला सामाजिक कार्याला आणि राजकीय कार्याला वंदन आज बिहार, परिसर दातला, या ठिकाणी धम्मोदय बुद्ध विहार धम्मवन परिसर दाताळा या विहाराच्या विहाराच्या जागेमध्ये वंदनेला प्रारंभ सुरुवात होत आहे बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि नमो तस् तस्स भगवतु अर्हतु सम्मासम्बुदस्स नमोतस्स भगवतु अर्हतु समसम्बुदस्स 나 a 타사 bhagavato arhatu, samma s a m b u d a s buddhang s a r a n a n g a c c h a m i d h a m m a n g s a r a n a n g a c c h a m i sanghang s a r a n a n g a c c h a m i d u t y a m p i buddhang s a r a n a n g a c c h a m i द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्घं शरणं गच्छामि तृतीयं पिबुद्धं शरणं गच्छामि तृतीयं पि धम्मं शरणं गच्छामि प्रत्यम्पि सङ्घं शरणं गच्छामि वीरमणि पानातिपातावीरमणि सिक्खापदं समादयामि वीरमणि सिखापदं समादयामि सिखा कामेषु मि चारा वीरमणि सिखापदंस मा दियामि मूसावादा वीरमणि सिखापदंसमादमि सूरामिरय मज पमादठना वीरमणि पदं समादयामि साधु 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 बुद्धपूजा वनगन्धं गुरुपीतं गीतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरु पूजयामि बुद्धं कुसुमेन नेन पुयेन मेतेन लभामि मोखं उपं मिलायति यता इदं मे कायौ तथा याति विनाशभाव घनसारपदितेन दीपेन तमदं सेना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनन्द सुगन्धिकाय वदनङ्गानन्तगुणगन्धिना सुगन्धिनाः गन्धिन पूजयामि तथागत गत बुद्धधम्म च सङ्गसुगततनुभवा धातु धातु, धातु गव्ये लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च तूपे सभ्ये बुद्धस्सबिम्बे सकलदशदिशि धातु वन्दे पे बुद्धं बोधि धातु कसलोमाधीधावंदे सभेपी बुद्धलतनुजंग शारीरिक धातु सबसबे बुद्ध रूपं सकलं सदा भीमस्मरण सखलंगीजयी विदुर्यानंग देवूप सुजीव निमल निमलचकु वर्णं सुखाय अभय चित्तं निभय कामं सुरतधमं सुपेम विरतरज सुजननेतं भीमराव सरामि भीमराव सरामी भीमराव सरामी भी ्यमस्तुती दिव्य प्रभरत्न तु साधू वरदान भूषतु भीमराजा सकल विद्यापती सकलविद्यापती ज्ञानसत्संगती शास्त्रधरिता शास्त्रशासनमती बुद्धिजा पंकजा उद्धारा भगवंत भगवंतामुचा खरा भक्त काजा चवदार शंगरी शस्त्र धरिता करी कापला आरिरी रौद्ररूपा मुक्तीपतकोणता स्मृती जाळीता उजाळील्या गतिका मार्ग साजा कृती सोबती भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा बुद्धास। शरणधम्मास शरणसङ्घासमि भीमराजा इमाय धम्मानु धं्म पटिपट्य बुद्धं पूजीमि हि माय धम्मानुधिपट्य धं्म प्टि धम्मं पूजीमि हि माय धम्मानुधम धं्म पटिपट्य सङ्घं पूजेमि माय पटिपटिया जातीजरामरणमहापरिमुज्य स्वामी इमिना पुण्यकर्मेन मामे बालसमागमो सत्तं समागमो होतु देव देववसन्तु कालेन सस्यसम्पत्तिहेतु च पितुभौतु लोक च राजा भवतु धम्मिको साधु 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 बुद्ध नमामी धम नमामी संघ नमामी तथागत भगवान बुद्धाचा विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो समता सैनिक दलाचा विजय असो भिक्खू संघाचा विजय असो पंचशील धम्मध्वजाचा विजय असो निळ्या धम्मध्वजाचा विजय असो भारतीय संविधानाचा विजय असो जय भीम जय भीम जय भीम आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध विहार धम्मवन परिसर दाताळा तालुका कंधार या संयोजन समितीच्या वतीने वंदनेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला नमो बुद्धाय जय भीम